सोलापुरात पद्मश्री गरीकीपाटी नरसिंहराव यांचे आध्यात्मिक प्रवचन आयोजित केले होते. त्याप्रसंगी डॉक्टर गरीकीपाटी नरसिंहराव यांच्या सोलापूर NTR अभिमान संघम 50 वर्ष रौप्य महोत्सव, तेलुगू भाषा अभिवृद्धी ग्रंथालयांचे 25 वर्षे निमित्त त्यांचे सत्कार सोलापूरचे प्रसिद्ध टॉवेल देऊन सत्कार करण्यात आला. सदर प्रसंगी ग्रंथालयाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कमटम, श्रीनिवास गाली, तिप्पण्णा गणेरी, प्रभाकर भीमनाथ, पेंटप्पा गड्डम, सौ रेणुका बुधारम, सौ विजयालक्ष्मी गुडूर, NTR fans अध्यक्ष तिप्पण्णा गणेरी, रामुलू पोतू, श्रीनिवास गणेरी, कनकी नरसिंहलू, श्रीनिवास नंदाल, नागनाथ अक्कल, डी शंकर, एम रायलिंग, ई जनार्दन आदी उपस्थित होते.